चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भाजपाचे उमेदवार अतुल सावे यांची N2 इथून रॅली काढण्यात आली. या ठिकाणी नागरिकांनी विविध प्रतिक्रिया दिल्या.
माझं नाव निखिल दुर्गेश सोमवनी आहे. माझं मत आहे की अतुल सावे साहेबांना प्रचंड मतांनी मत करावं आणि त्यांना निवडून द्यावे, कारण की त्यांनी एवढे सर्व कामं केलेले आहेत. पाणी, लाईट किंवा रोड वगैरे किंवा नागरिकांची काही समस्या असतील त्यांनी ते सॉल्व्ह वगैरे केलेले आहेत. म्हणून आपल्याला त्यांना प्रचंड मतांनी मत करायचं आहे आणि हिंदुत्व गाजवायचं आहे.
रोड, रस्ते, पाणी, नागरिकांना काय पाहिजे असतं? फक्त रोड, पाणी आणि लाईट याचीच व्यवस्था पाहिजे असते. हे ती गोष्टी केल्या म्हणजे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. जनतेला याचीच अपेक्षा असते.
काय आव्हान करसान नागरिकांना?
नागरिकांना त्यांना प्रचंड मतांनी अतुल सावे साहेबांना निवडून द्यावं अशी मी विनंती करेन.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
अरुण चिंतामण जंगले, अरुण जंगले.
तुमचं नाव?
हां, विजयकुमार अंबादासराव देशमुख. मी इथं विनय कॉलनीमध्ये राहतो आहे आणि आमच्या कॉलनीमध्ये सावे साहेबाच्या मदतीनं अण्णाच्या थ्रू बरेचसे कामं झालेले आहेत आणि अजून चालू आहेत कामं. त्याच्यामुळं आम्ही तर सर्व सावे साहेबांना निवडून देणार आहोत.
काय आव्हान? कशासाठी?
तर राहिलेले विकास कामं करण्यासाठी.
काय आव्हान करसान नागरिकांना?
आव्हान तर म्हणतो आजची काळाची गरज लक्षात घेऊन सर्वांनी विजयी करायला पाहिजे सावे साहेबांना, BJPला.
ठीक.